हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सोळाव्या श्लोकाचं तात्पर्य शेवटच्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जे लोक नेहमी सकाम कर्म करण्यामध्ये व्यग्र असतात ते संकटसमयी भगवंतांकडे येतात आणि त्यावेळी शुद्ध भक्तांच्या सहवासामुळे ते संकटकाळी भगवत भक्त बनतात. जे वैफल्यग्रस्त असतात ते सुद्धा कधी कधी शुद्ध भक्तांच्या सहवासात येतात आणि भगवत ज्ञानामध्ये जिज्ञासू होतात. तर इथे म्हटलं आहे पहिले सकाम कर्म करणारे लोक. तर असे लोक म्हणजे काय, कार्य करताना भौतिक लाभ प्राप्ती होईल ही इच्छा ठेवून ते कर्म करतात. तर असे हे जी चर्चा आपली चालू आहे, चार जण जे पुण्यात्मा आहेत, जे भगवंतांना शरण येतात, त्यातले पहिले तीन आहेत आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी. हे तीन प्रकारचे लोक कसे आहेत, सकाम कर्म करणारे असतात. तर जीवनामध्ये काही संकट आलं, काही अपयश आलं तर ते भगवंतांच्या मंदिरात येतात आणि भगवंतांच्या मंदिरात भगवंतांची भक्ती करणारे भक्त त्यांना भेटतात. तर जसं उदाहरणार्थ आपण पाहू शकतो, कधी कधी एखादा विद्यार्थी आहे, परीक्षेमध्ये अपयश मिळालं आहे, तो मंदिरात येतो, भक्त भेटतात, त्यांना तो विचारतो की माझा भक्त भक्त मी इथे अभ्यास करतो आहे, कॉलेजमध्ये जातो आहे, तर माझा अभ्यास नीट होण्यासाठी, माझं अभ्यासात लक्ष वाढावं यासाठी काहीतरी उपाय सांगा ना. तर भक्त म्हणतात की तू हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा रोज एक माळा जप कर. म्हणजे हा एक महामंत्र आहे, अशा रीतीने तू रोज एकशे आठ वेळा या मंत्राचं उच्चारण कर. ह्यामुळे तुझं मन इकडे तिकडे जे पळतंय ते शांत होईल, अभ्यासात तुझं कॉन्सन्ट्रेशन लक्ष वाढेल आणि तू त्याचबरोबर रविवारी तर तुला सुट्टी असते, तू थोडा वेळ मंदिरात येत जा. मंदिरात अनेक अनेक महान भक्त येत असतात, त्यांचा तू संग घे, त्यांचे प्रवचन असतात ती तू ऐक. तर असा हा विद्यार्थी आहे, तो हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सुरुवात करतो, मंदिरात येतो, भगवंतांचं सुंदर दर्शन घेतो, कृष्ण कीर्तन ऐकतो, कीर्तन कृष्णाचं कृष्णावर भगवंतांनी सांग सॉरी भक्तांनी दिलेलं प्रवचन ऐकतो, कृष्ण प्रसाद खातो आणि भक्तांच्या संगामुळे तो शिकतो की अयोग्य संग जो माझ्या जीवनात मी स्वीकारला आहे आणि त्यामुळे माझा खूप मौल्यवान वेळ फुकट जातो आहे, तर तो असत संग जो आहे तो मला त्यागायचा आहे. अयोग्य गोष्टी असा हा विद्यार्थी आहे तो सोडून देतो आणि त्याच्या जीवनामध्ये एक प्रकारची स्थिरता येते. तर असे असे हे जे व्यक्ती आहेत जे काही कारणासाठी संकटसमयी भगवंतांकडे येत आहेत, म्हणजे संकट आल्यावर भगवंतांकडे येत आहेत, तर मग त्यांना शुद्ध भक्तांचा संग मिळतो आणि संकट काळात ते भगवत भक्त बनतात. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे जेव्हा शुष्क ब्रह्मज्ञानी ज्ञानाच्या प्रत्येक मार्गामध्ये विफल होतात तेव्हा ते भगवंतांकडे भगवत भक्ती करण्यासाठी येतात. याप्रमाणे ते ते कोण, हे जे ज्ञानी शुष्क ब्रह्मज्ञानी आहेत ते निर्विशेष ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्या अतीत होतात आणि भगवंत किंवा शुद्ध भक्ताच्या कृपेने त्यांना भगवंतांच्या साकार रूपाचा बोध होतो. तर हे आहेत शुष्क ब्रह्मज्ञानी. ते कसे आहेत ते जाणून घेऊया. हे लोक आहेत ज्यांनी वैदिक शास्त्र तर वाचलेलं असतं, पण ते हे वैदिक शास्त्र अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जाणून घेत नाहीत, श्रवणम करत नाहीत. आपल्या मनाने ते तर्क वितर्क करून हे वैदिक शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या मते ही जी ब्रह्मज्योती आहे तीच काय आहे, सर्वश्रेष्ठ आहे. आणि ते असे जे शुष्क ब्रह्मज्ञानी आहेत ते वेदांच्या श्लोकांवर एकमेकांशी चर्चा करतात आणि आपली मतं आहेत ते समोरच्या व्यक्तीसमोर मांडतात. वैदिक शास्त्र ते वाचतायत त्यामुळे त्यांना समजलंय की ते स्वतः आहेत ते आत्मा आहेत, ते हे भौतिक शरीर नाहीयेत. हा, तर असे लोक आहेत, त्यांच्याबद्दल इथे प्रभुपाद लिहित आहेत की असे लोक जेव्हा ज्ञानाच्या प्रत्येक मार्गात विफल होतात, म्हणजेच काय आहे, ते यशस्वी होत नाहीयेत, तेव्हा ते भगवंतांकडे भगवंतांची भक्ती करण्यासाठी येतात.
आणि भक्त भेटतात भगवंतांची भक्ती करणारे, आणि असे हे भक्त आहेत ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं मार्गदर्शन ह्या आलेल्या शुष्क ब्रह्मज्ञानी व्यक्तीला देतात. आणि हा व्यक्तीही आहे तो आता स्वतःच्या मनाने तर्कवितर्क करत हे श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करण-, करत नाही, तर तो नम्रपणे भगवंतांविषयी श्रवण करायला लागतो. त्याला समजतं आतापर्यंत परमसत्य म्हणजे ही निर्विशेष ब्रह्मज्योती आहे असं मी म्हणत होतो, पण निर्विशेष ब्रह्मज्योती आहे ती भगवान श्रीकृष्ण जे गोलोक वृंदावनमध्ये राहत आहेत त्यांच्या शरीरातून नेहमी निघणारं एक तेज आहे. तर परमसत्य हे कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. परमात्म्याबद्दल ते जाणतात की परमात्मा हा सर्व जीवांच्या शरीरात राहतो, तर असा हा परमात्मा आहे तो भगवंतांचा एक विस्तारित रूप आहे. तर अशा रीतीने इथे म्हटलं आहे की ते लोक आहेत ते निर्विशेष ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्या अतीत होतात, ह्याच्या पलीकडचं सुद्धा त्यांना ज्ञान या भक्तीमध्ये प्राप्त होतं. म्हणजे ते जाणतात भक्तांच्या माध्यमातून वैदिक शास्त्राचं सतत नेहमी श्रवण केल्यामुळे त्यांना ज्ञान प्राप्त होतं आणि ते जाणतात की परमसत्य हे सच्चिदानंदमय विग्रह असं आहे, एक व्यक्ती आहेत ते, त्यांचं एक साकार रूप आहे. असे हे जे भगवान श्रीकृष्ण परमसत्य आहेत ते गोलोक वृंदावनमध्ये आपल्या पार्षदांबरोबर सहकाऱ्यांबरोबर नित्य लीला करतात आणि जगताच्या कल्याणासाठी भौतिक जगतात वेळोवेळी अवतरित होतात. आणि असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपले, माझे आणि सगळ्यांचे स्वामी आहेत आणि मी कोण आहे? मी त्यांचा नित्य दास आहे. आणि <clears throat> त्यांना मला जाणायचं आहे तर मी त्यांची नम्रपणे भक्तिमय सेवा करून भगवंतांना संतुष्ट करू शकतो आणि भगवंतांबद्दल आणखीन जाणू पण शकतो. हे सगळं तो भक्तीत वेगवेगळ्या सेवा करतो तेव्हा त्याला भक्तीतला रस चाखायला मिळतो. तर अशा प्रकारे हा जो शुष्क ज्ञानी शुष्क ब्रह्मज्ञानी आहे त्याच्यातला बदल आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांकडे एखादा व्यक्ती काही मागतो, भगवंता मला हे हवं आहे, त्यावेळी भगवंत त्या व्यक्तीला केवळ त्या भौतिक वस्तू ज्या मागितल्या आहेत तेवढ्याच देतात असं नव्हे, तर त्याचबरोबर भगवंत सत असत विवेक बुद्धी सुद्धा त्याला देतात. तर खरं तर या व्यक्तीने भगवंतांकडून ही सद्बुद्धी मागितलेली नव्हती, तरी काय भगवंत त्याला ती देतात.
आणि <clears throat> सत असत विवेक बुद्धी म्हणजे सत म्हणजे काय चांगलं, असत म्हणजे काय वाईट, आणि विवेक म्हणजे यामध्ये फरक करता येणं. तर अशी बुद्धी भगवंतांकडून या व्यक्तीला दिली जाते. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवंतांकडे कोणत्याही उद्देशाने येणं हे उत्तमच आहे, कारण भगवंतांकडे जेव्हा व्यक्ती येतो तेव्हा तो भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांना प्रणाम करतो, भगवंतांचं हरिनाम घेतो, वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, कृष्ण प्रसाद खातो, भक्तांच्या संगतीमध्ये तो वेगवेगळ्या भगवंतांच्या सेवा करायला लागतो. तर असं जेव्हा तो रोज नियमित करतो तेव्हा काय होतं, हे निश्चित आहे की या भक्तिमय सेवेमुळे त्याचं मन आहे, त्याचं हृदय आहे, जे अंतःकरण आहे ते शुद्ध होत जातं आणि त्याचं हृदय परिवर्तन होतं. तर असा हा काय आहे, त्याला भगवंतांच्या शु भगवंत किंवा शुद्ध भक्तांच्या कृपेने त्या अशा लोकांना, म्हणजे जे आधी काय होते शुष्क ब्रह्मज्ञानी होते, त्यांना भगवंतांच्या साकार रूपाचा बोध होतो आणि भगवंतांकडे तो ते काही मागता आहेत तर भगवंत त्या वस्तू पण देत आहेत आणि त्याबरोबर सत असत विवेक बुद्धीही देत आहेत, त्यामुळे त्याचं कल्याणच होतं. पुढे वाचते, एकंदरीत जेव्हा आर्त जिज्ञासू अर्थार्थी आणि ज्ञानी सर्व भौतिक कामनांतून मुक्त होतात, तर हे चारही जण आहेत जे भगवंतांना शरण आलेले पुण्यात्मे आहेत, ते जेव्हा सर्व भौतिक कामनांतून मुक्त होतात आणि जेव्हा त्यांना पूर्णपणे समजून येते की भौतिक लाभाचा आध्यात्मिक उन्नतीशी मुळीच संबंध नाही, तेव्हा ते शुद्ध भक्त बनतात. अतिशय महत्वाचं वाक्य आहे. काय म्हटलंय, जेव्हा त्यांना समजतंय पूर्णपणे की भौतिक लाभाचा आध्यात्मिक उन्नतीशी मुळीच संबंध नाही, तेव्हा ते शुद्ध भक्त बनतात. तर कुठच्या ना कुठच्या कारणाने का होईना व्यक्ती जेव्हा भगवंतांकडे येतो तेव्हा व्यक्ती आहे तो त्याला भगवंतांच्या भक्तांचा संग प्राप्त होतो आणि तो भक्तिमय जीवनाचा स्वीकार करतो. तेव्हा त्याला कळतं की मी जी भक्ती करतो आहे त्यामध्ये इथे म्हटलंय ना की भौतिक लाभाचा आध्यात्मिक उन्नतीशी मुळीच संबंध नाहीये. म्हणजे त्याला कळतं की या भौतिक जगतातील कोणतीही गोष्ट आहे, व्यवस्था आहे, ती मला शाश्वतरित्या सुख देऊ शकत नाही. तर मी कितीही भौतिक गोष्टी गोळा केल्या तर त्यामुळे काही माझी आध्यात्मिक उन्नती, आध्यात्मिक प्रगती होणार नाही. असं जेव्हा हा मनुष्य करतो तेव्हा म्हणजे हे चार प्रकारचे लोक आहेत जे भगवंतांना शरण झाले आहेत, तेव्हा ते काय सर्व भौतिक कामनातून मुक्त होतात आणि भगवंतांची शुद्ध भक्ती करतात. पुढे वाचते आहे, जोपर्यंत अशी शुद्ध अवस्था प्राप्त होत नाही तोपर्यंत भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणारे भक्त सकाम कर्म किंवा भौतिक ज्ञान प्राप्तीच्या इच्छेने दूषित असतात. तर कोणती शुद्ध अवस्था प्राप्त करणं, तर हेच त्यांनी जाणणं की या भौतिक जगातील कोणतीही भौतिक गोष्ट जी एखादी व्यवस्था आहे, सुव्यवस्था आहे, ती मला शाश्वत सुख देऊ शकत नाही. जोपर्यंत ह्याचा अनुभव व्यक्तीला होत नाही तिथपर्यंत तो लोक तो माणूस आहे तो काय कर्म मार्ग म्हणजे काय सकाम कर्म करणं, ज्ञान मार्ग यामध्ये त्याची रुची राहतेच. ते म्हटलंय ना की सकाम कर्म किंवा भौतिक ज्ञानप्राप्तीच्या इच्छेने ते दूषित होत राहतात. आणि शेवटी इथे प्रभुपाद म्हणतात, म्हणून शुद्ध भगवत भक्ती प्राप्त होण्यापूर्वी मनुष्याने या सर्व गोष्टींतून पार पडणे आवश्यक आहे. तर आपण आत्ताच जो श्लोक पाहिला आहे या श्लोकाच्या तात्पर्याच्या सुरुवातीला भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथातला, तर त्यामध्ये उत्तम भक्ती शुद्ध भक्तीची व्याख्या दिली आहे. त्यात म्हटलं आहे की ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लाभ इच्छेने रहित होऊन मनुष्याने भगवान श्रीकृष्णांची अनुकूल रूपाने दिव्य प्रेममयी सेवा केली पाहिजे, यालाच शुद्ध भक्ती असं म्हणतात. तर असा व्यक्ती जेव्हा पूर्णपणे हे जे ज्ञान, शुष्क ज्ञान, ज्ञान योगाच्या मागे लागणार नाही, तर्कवितर्क सोडून देईल, सकाम कर्माची अपेक्षा करणार नाही, म्हणजेच काय काहीतरी भौतिक लाभ प्राप्तीची तो इच्छा करणार नाही, तेव्हाच काय आहे तो भगवंतांची लक्षपूर्वक भक्ती करेल आणि अनु अनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम, तर भगवंतांची तो अनुकूल रूपाने दिव्य प्रेममयी सेवा करतो, तेव्हाच ती काय असते, शुद्ध भगवत भक्ती असते. तर आपला हा सोळावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.